नमस्कार सर्वांना. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी जसं रुद्राभिषेकाला महत्त्व आहे किंवा शिवपिंडीवर जल अभिषेकाला महत्त्व आहे, त्याचप्रमाणे शिवरात्रीच्या दिवशी 750 वाती लावण्याला सुद्धा महत्त्व आहे. त्याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर नमस्कार सर्वांना, श्री swamisamarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami Sahit Seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, महाशिवरात्रीला महादेवांच्या समोर 750 म्हणजे 750 पदरी अखंड वात लावणे हे आत्मिक अंधकार दूर करून अंतःकरणात ईश्वरी प्रकाशाचा संचार होण्याचे प्रतीक मानले जाते, ज्यामुळे मनातील नकारात्मकता नष्ट होते. या दिव्याला शिवाची शक्ती आणि आध्यात्मिक जागृतीचा प्रकाश मानून विशेष महत्त्व दिले जाते. ही वात अखंड सुतापासून बनवलेली 750 पदरी वात ही शिवपार्वतीच्या मिलनाचा आणि शाश्वत ऊर्जेचा प्रकाश हा पसरवत असतो. त्यामुळे ह्या वातीला अत्यंत महत्त्व आहे. आता बघा, बऱ्याचकडे 750 वाती ह्या लावल्या जातात किंवा 108 किंवा 11 पदरी बेल वातसुद्धा किंवा शिवपार्वती वातसुद्धा लावली जाते. आता तुमच्याकडं जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही त्या संख्येने वाती ह्या लावू शकता. तुमच्याकडे जशी मिळते तशी तुम्ही लावू शकता. तर मंडळी, शिवरात्रीच्या या पवित्र रात्री ही वात प्रज्वलित करून शिवभक्त रात्री जागून प्रहरी पूजा आणि जप आणि सेवा या करतच असतात. आता ही वात प्रघात शिवाची कृपा, इच्छापूर्ती, सुख समृद्धी मिळवून देते अशी ही मान्यता आहे शिवभक्तांमध्ये. आता ही सेवा तुम्ही कुठे आणि कशी करायची आहे, तर तुम्ही ही सेवा मंदिरामध्ये जाऊन करू शकता. पण बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी इतकी गर्दी असते शिवालयामध्ये की जरी छोटं मंदिर असेल, मोठं मंदिर असेल तरी आपल्याला दर्शनाला सुद्धा जागा मिळत नाही किंवा टाईम मिळत नाही, तिथं लवकर दर्शन होत नाही. त्यामुळे बेस्ट म्हणजे काय करा की घरच्या घरी आपल्या देव्हाऱ्यासमोर किंवा तुम्ही जर सेपरेट प्रदोष समयी जर रुद्राभिषेक करणार असाल तर पूर्ण आरती झाल्यानंतर ही वात तुम्ही बरोबर पूजेच्या समोर तुम्ही ही प्रज्वलित करू शकता. आता ही वात तुम्ही शुद्ध गाईच्या तुपामध्येच भिजवून तुम्हाला ठेवायची आहे. तुम्ही आदल्या दिवशीही ठेवू शकता किंवा त्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी ही वात भिजवून तुम्ही ठेवू शकता आणि ही तुम्ही नंतर प्रज्वलित करू शकता. आता बघा, आपल्या घरात ही वात घरी लावल्यामुळे घरातील नकारात्मकता, जे वास्तुदोष काही असेल मोठे छोटे, वातावरणाची शुद्धी, त्याच्यानंतर कोण जर सारखं आजारी पडत असेल ते सुद्धा कमी होतं. कटकटी असतील तर त्या कमी होतात. नजर, बाधा, दोष काही असेल ते सुद्धा जातं. बघा, जसं आपण हवन केल्यानंतर एक खूप पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये निर्माण होते आणि ते कायम टिकतं, तसंच ह्या वाती लावल्यामुळे आपल्या घरातील वातावरणसुद्धा शुद्ध होतं. आता ही वात कधी लावायची आहे तर बघा, ही तुम्ही दिवसभरामध्ये, शिवरात्रीच्या पूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही लावू शकता. पण बघा, अशी मान्यता आहे की महादेवांना प्रदोष समयी केलेली सेवा ही आवडते आणि लवकर पोचते. त्यामुळे तुम्ही प्रदोष समयी ही संध्याकाळी ही वात लावू शकता. अगदी 11 वाजेपर्यंत तुम्ही या वाती लावू शकता. आणि रविवार आहे त्यामुळे जॉब वगैरे नसणार आहे, सुट्टी असणार आहे, त्यामुळे तुम्ही ही प्रदोष समयी लावली तर अतिशय उत्तम. आता तुम्ही एक तामण घ्यायची आहे किंवा परात घ्या, तामण घ्या, कारण त्याच्या ज्वाला खूप मोठ्या असतात, ते गरम होतं तर छान, किंवा मोठी वाटी मातीची पंटी असेल तर ती घ्या, त्यात ही भिजवलेली वात ठेवा. आता ही वात लावण्यामध्ये सुद्धा एक विधी आहे. आपण बघा जनरली असं म्हणतो की जर तुपाची वात असेल तर ती तेलाच्या दिव्याने लावू नये. तर तुम्ही काय करा, आपण एक सेपरेट तुपाचा दिवा, निरांजन 2 वातीचा आपण हे सेपरेट लावलेलंच असतं, त्याच्यावरती एक काडी घ्या माचीसची, ते माचीसची काडी त्या दिव्यावर लावा आणि मग त्यांनी ही वात तुम्ही प्रज्वलित करू शकता. आपल्याला दिव्याला हळद, कुंकू, अक्षता आणि एक फूल मात्र आपण अर्पण करायचं आहे. वात प्रज्वलित करण्याच्या अगोदर किंवा नंतर केलं तरीसुद्धा चालेल. शक्यतो अगोदर ह्या सगळ्या गोष्टी करून घ्या. आता ही वात प्रज्वलित केल्यावर 5 मिनटं देवाच्या समोर ठेवा, देवाला त्यांनी ओवाळा, घरात ही फिरवून घ्या. कारण बघा, जसं आपण हवन करतो आणि आपल्या घरात वातावरणाची शुद्धी होते, तसंच ह्या वाती घरात प्रज्वलित केल्यामुळे वातावरणाची शुद्धी होते, वास्तुदोष जातो, नेगेटिव्हिटी जाते, हे सगळं मी तुम्हाला सांगितले. तर पूर्ण घरात ती फिरवून झाल्यानंतर परत देवासमोर ती आणून तुम्हाला ठेवून द्यायची आहे. आता त्याच्यानंतर बघा, ही वात खूप मोठी असल्यामुळे ती अर्धा तास मे बी जळू शकते किंवा पाऊण तास ती राहू शकते शांत होण्याच्या अगोदर. तर तुम्हाला आता काय सेवा करायची आहे, तर तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंगम स्तोत्र हे तुम्ही म्हणू शकता. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय हे 108 खेपा म्हणू शकता. महामृत्युंजय जप तुम्ही करू शकता. अगदीच तुम्हाला काही जमलं नाही तर शिवलीला अमृताचा 11वा अध्याय जो मेरुमणी मानला जातो तुम्ही श्रवण करू शकता किंवा तुम्ही तो वाचूसुद्धा शकता. कारण बघा, अशी मान्यता आहे की ही सेवा डायरेक्टली महादेवांपर्यंत जाऊन पोचते, कारण ह्या दिवशी महादेव हे जे कायम ध्यान अवस्थेत असतात, तर ह्या दिवशी ते जागृत अवस्थेमध्ये असतात. त्यामुळे ह्या दिवशी केलेली कुठलीही छोटी मोठी सेवा लवकर त्यांच्यापर्यंत डायरेक्ट जाऊन पोचते. तर आता जेव्हा आपण अग्नी प्रज्वलित करतो त्याचप्रमाणे तुम्हाला तो शांतसुद्धा करावा लागतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण ती वात पूर्ण शांत होत असेल त्याच्यानंतर आपल्याला झाल्यानंतर गाईचं तुमचं घरातलं दूध घ्यायचं आहे उजव्या हातात आणि ते ओम शांती ओम शांती ओम शांती ही असं म्हणायचं आहे आणि ते दूध तुम्हाला त्या वातींवरती शिंपडायचं आहे. म्हणजे काय की प्रज्वलित केलेला अग्नी तुम्ही शांतसुद्धा केलेला आहे. आता दुसऱ्या दिवशी ही वात आपण जी लावलेली आहे त्याचं जे रक्षा असेल किंवा जी उरलेली असेल तर तुम्ही ती निर्माल्यामध्ये सोडून देऊ शकता. बघा, ही सेवा वर्षातनं एकदाच येते आणि त्याला अतिशय महत्त्व आहे. खूप प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा फक्त महाशिवरात्रीलाच केली जाते. त्यामुळे तुम्ही ही नक्की करा, ज्यामुळे तुमच्या सगळ्या अडीअडचणी संपून जातील आणि महादेवांची कृपा तुमच्यावरती कायमस्वरूपी राहील. अगदी रात्री 11 वाजेपर्यंतसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, त्यामुळे ही नक्की करा. 108 बेलवात लावायची असेल, 750 वाती लावायची असेल, तुमच्या घरी जी पद्धत आहे ती विचारा आणि मग तुम्ही त्याप्रमाणे ही करा, पण नक्की करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.